नमस्कार, मी सुजाता. 2024 हे वर्ष आता संपत आले, आपण शेवटच्या महिन्यात आहोत आणि या महिन्याच्या सुरुवातीला एक अतिशय दुर्दैवी, कुठेतरी हृदयाचा थरकाप उडवणारे म्हणा किंवा माणुसकीला काळीमा फासणारी म्हणा, एक अतिशय निर्घृण हत्या करण्यात आली एक लोकप्रतिनिधी संतोष देशमुख यांची. या महिन्याच्या सुरुवातीला घडलेल्या घटनेमध्ये एक कुठले कुठले बदल होत गेले आणि आज ती हत्येचं जे प्रकरण आहे की ज्याच्यामुळे अनेक उपप्रश्न निर्माण झालेले आहेत, पण त्याच्यावर चर्चा न होता आज महिन्याच्या शेवटाला आपण कुठल्या गोष्टींवर आपल्या समाजमाध्यमांमध्ये चर्चा होतीये हा एक फरक दाखवण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. आणि हीच जनतेची मानसिकता कुठेतरी राजकीय पक्षांनी, नेत्यांनी ओळखलेली आहे, म्हणून हाच हातखंडा गेले अनेक वर्ष वेगवेगळे राजकीय पक्ष वापरत गेलेले आहेत. तो महत्त्वाचा मुद्दा आहे जनतेचं मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करणं आणि हळूहळू ते जे गंभीर प्रकरण कुठलं होतं, ते मग हत्येचं असेल, आत्महत्येचं असेल, राजकीय षडयंत्र असेल, भ्रष्टाचार असेल, कुठलंही असेल की जिथे कुठेतरी राजकीय नेत्यांचा सहभाग असेल किंवा एखाद्या कुठल्या तरी इन्फ्लुएन्शियल पीपल आपण जे म्हणतो ना, अशापैकी कोणाचा तिथे संदर्भ येत असेल, सहभाग येत असेल, डायरेक्टली इनडायरेक्टली काही असलं तरी हे प्रश्न कसे आपोआप वेगळं वळण घेऊन दडपले जातात हे आपण आता त्या वळणावर चाललेलो आहोत. 2024च्या शेवटाला सुरुवातीला जी घटना घडली त्यामुळे इतके उपप्रश्न जे गंभीर आहेत, जे निर्माण झाले, त्याच्यावर प्रसारमाध्यमांमध्ये फारशी चर्चा नाही ऐकली मी. ही दुर्दैवाची दुसरी गोष्ट आहे. म्हणजे इतकी आपली लोकशाही कमकुवत किती आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे या अशा घटना की ज्याच्यावर पडदा पाडण्यात सरकार म्हणा, विरोधी पक्ष म्हणा, मग नंतर त्याच्यातनं राजकारण केलं जातं, आपले हेतू साध्य केले जातात, स्वार्थ साधला जातो, सगळं होतं, पण न्याय मात्र मिळत नाही. आणि जनता फक्त हे हतबलपणे डोळे असून, डोकं असून, देवाने तोंड दिलेलं असून सुद्धा न बोलता ही हतबलता फक्त समोर बघत बसलेली असते. त्यामुळे ही जी घसरण चालू आहे ना लोकशाहीची, याला पहिली जबाबदार मी जनतेला समजते. कारण ही जी लोकशाही आपल्या देशात आहे ना आत्ता, ती कुठल्याही जिवंत लोकशाहीचं दर्शन याच्यातून होत नाही. आपण एका देशात, जिवंत माणसांच्या देशात नाही राहतोय, आपण कुठेतरी असं वाटतं की एखाद्या स्मशानभूमीत राहतोय की जिथं प्रेतं कधी बोलत नाहीत, जिथं कुठलीही काही घटना घडली तरी कोणी तिथं आक्षेप घेणारं नसतं किंवा त्याच्याविरुद्ध आवाज उठवणारही कोणी नसतं. मग अशी लोकशाही, असा देश आपल्याला हवा आहे का की ज्याच्यामध्ये जिवंतपणाचं कुठलं लक्षणच नसावं?
संतोष देशमुख यांची आता ते लोकप्रतिनिधीच म्हणायला पाहिजेत, कारण ते एका गावचे सरपंच म्हणून 3 वेळा निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही आहे. पण अशा व्यक्तीची, एका लोकप्रतिनिधीची दिनदहाडे अपहरण करून निर्घृण हत्या केली जाते आणि आता ते प्रकरण कुठपर्यंत आले, एक आमदार आणि एक अभिनेत्री यांच्यातली खडाजंगीवर. म्हणजे मूळ मुद्दा राहिला बाजूलाच. त्यांचे जे गुन्हेगार होते, अशी काय त्यांची मानसिकता झाली त्यावेळी की इतकी निर्घृण आणि इतकं तुमचा जो हत्येचा तपशील ऐकला तर आपल्या हृदयाचा सुद्धा थरकाप उडेल, आपण विचारसुद्धा करू शकत नाही असं कृत्य या गुन्हेगारांनी केले. मग एवढी विकृत मानसिकता तुमची का झाली की एवढी काय संताप होता तुमचा की त्या व्यक्तीवर तुम्ही तो काढलात? त्यामागची दुसऱ्या घटना जी आहे, जो गंभीर मुद्दा जो आहे या हत्येमागचा, तो आहे की मराठवाड्यापुढे आत्ता जे मागचं वर्ष, पूर्ण वर्ष जवळजवळ आपण मराठा आरक्षणाचं आंदोलन घालवलेलं आहे. आता ह्याच्यातून लोकांनी बोध घेतलाच असेल की आरक्षणामध्ये तुम्ही हार्डली 10 किंवा कुठेतरी 15% लोकांना कुठेतरी नोकरीसाठी संरक्षित करू शकता, ते सुद्धा अखंड राज्यातल्या, फक्त मराठवाड्यातल्या नाही. मग असं असताना प्रायव्हेट नोकऱ्यांवर अवलंबून राहण्यासाठी उद्योजक जेव्हा या देशात, या प्रदेशात, या गावात, या राज्यात येण्यासाठी जिथं गरज आहे तिथं त्यांना पोषक वातावरण देण्यातच आपलं सरकार कुठेतरी कमी पडतंय असं नाही वाटत आहे का? मुळात संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मागचं एक कारण आहे खंडणी. उद्योजकांकडे जी खंडणीची मागणी होते, अधिकाऱ्यांना धमकावलं जातं, अशा वेळेला कुठला उद्योजक या राज्यात किंवा या मराठवाड्यात यायला, आता सध्या आपण मराठवाड्याचा प्रश्न चर्चेला घेणं गरजेचं आहे, कारण बीडचं हे प्रकरण आहे. याचा अर्थ ते फक्त त्यांनाच लागू होतं असं नाही, पूर्ण राज्यासाठी, पूर्ण देशासाठी खरं तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पण आत्ता सुरुवातीला बीडची जी घटना आहे ती महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीने, सामाजिक परिस्थितीच्या दृष्टीने गरजेची आहे. तिथे उद्योजकांना संरक्षण मिळणं, तिथं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना संरक्षण मिळणं, तिथं अगदी जो सेक्युरिटी गार्ड काम करतो त्याला सुद्धा संरक्षण मिळणं गरजेचं आहे. बेकायदेशीररित्या कंपनीत एंट्री घेण्यासाठी जर का त्याला मारहाण होत असेल तर त्याने ती का सहन करायची? आणि असं मुळात धैर्य होतंच कसं गुन्हेगारांचं? म्हणजे ही घटना जी घडलेली आहे त्याच्या मागे पार्श्वभूमी जी असते ती गेले अनेक वर्ष जे राजकीय पक्षांनी पोसलेली ही गुन्हेगारी आहेत ना, त्याचं जे अकराळ विक्राळ स्वरूप आपण जे आज बघतोय त्याची ही जी फळं आहेत ती अख्ख्या राज्याला आपल्याला आता भोगायला लागणार आहेत. कारण जनता 20 वर्षापासून परत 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 त्याच नेत्यांना तुम्ही का निवडून देताय?
आत्ता मध्यंतरी बातम्यात एक जेव्हा मी गोष्ट ऐकली की 288 आत्ता जे आमदार आहेत त्याच्यापैकी 100च्या वर असे आमदार आहेत की ज्यांच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कुठले ना कुठले तरी गुन्हे नोंदवलेले आहेत. मग आपल्या संविधानात त्याचं कुठलंही तरतूद असू नये. बरं, मूळच्या गुन्हे संविधानात नसेल गुन्हेगारांविरुद्ध कुठलेही गुन्हे किंवा कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप असू दे, खुनाचा असू दे, हत्येचा असू दे, खंडणीचा असू दे, जे गंभीर गुन्हे कुठलेही आहेत असे कुठलेही नोंदवलेल्या गुन्ह्यांना सुद्धा एक जर का तुम्ही मान्यता देत असाल की उमेदवारांना ठीक आहे, ते साबित होत नाहीत ना तोपर्यंत तो निर्दोष आहे. हो, राजकीय पक्षांवरचे किंवा त्यांच्या नेत्यांवरचे गुन्हे कधी साबित होणारच नाही आहेत या देशात. म्हणजे मग तुम्ही त्यांना प्रतिबंध तर घाला काहीतरी. मग असेच जर का गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जर का तुम्ही संविधानाप्रमाणे कुठलीही तरतूद नाही म्हणून पण सभागृहात कुठलेही पाठवत राहाल तर मग ते लोकशाही जिवंत असण्याचं काय लक्षण आहे? सगळे दबकूनच वावरणार आहेत का? जे आत्ता टीनेजर्स आहेत, 17-18 वर्षाची मुलं, त्यांच्यासमोर काय उदाहरण देताय तुम्ही? शिक्षणापेक्षा मी बरं आहे, कुठल्या तरी नेत्याच्या हाताखालचा मी हे होतो, कार्यकर्ता होतो, तो सांगणार मला, मी ते काम करणार, मग मी कुणाचीही हत्या करेन, कुणालाही धमकावेन, कुणाकडनंही खंडणी घेईन, कुणाकडनंही पैसे वसूल करेन. मी अशा गुन्ह्यात अडकलो की माझा साहेब माझ्या मागे ठाम उभा आहे मला संरक्षणार्थ, मग मला शिकण्याची गरजच काय, मला नोकरीची गरजच काय? हे तुम्ही चित्र त्या मुलांच्या समोर उभं करताय आणि कुठेतरी या सगळ्या गोष्टीला ग्लोरीफाय करताय तुम्ही. आणि म्हणूनच ही राज्यात जी गुन्हेगारी वाढत चालली आहे ना, की जिथे सरकार कुठेतरी आता हातबल दिसायला लागले सगळ्याच पक्षांचा. विरोधकांनी कृपा करून आत्ताच्या सरकारवर टीका करू नका, तुमच्याही राज्यात तीच घटना सगळी घडत होती. इथं कुठलाही राजकीय स्वार्थ स्वतःचा साध्य करून घेऊ नका आरोप प्रत्यारोप करून. मूळ समस्येपासनं विचलित करण्याचा हाच एक समाज माध्यमांकडे आणि या राजकीय पक्षांच्याकडे हा एक हातखंडा असतो. की आत्ता सध्या चर्चेला जाणारा विषय कुठला? सुरेश धस जे आमदार आहेत त्यांनी कुठलं तरी एक आक्षेपार्ह वाटणारं विधान केलं अभिनेत्रीच्या बाबतीत. त्यांच्या दृष्टीने ते कदाचित नसेल, त्यांनी केलं, त्याच्याबद्दल माफी मागितली. अभिनेत्रीला ते आक्षेपार्ह वाटलं, तिने त्याच्याबद्दल निषेध नोंदवला, पत्रकार परिषद घेतली, विषय संपला तिथे. तिथं मूळ मुद्दा फक्त एवढाच चर्चेला गेला पाहिजे की कुठलाही नेता असू दे, कलाकार असू दे, समाज किंवा माध्यमांमधून जो तुमच्या समोर येतोय अशा कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत त्याच्या वैयक्तिक विषयाचं, वैयक्तिक जीवनाचं, वैयक्तिक आयुष्याच्या कुठल्याही गोष्टीचं भांडवल करून त्याचा तमाशा बनवायचा नाही. राजकीय नेत्यांनी राजकीय भाषाच बोलायला पाहिजे फक्त.
बाकी प्रत्येकाला आपलं स्वतःचं वैयक्तिक आयुष्य आहे. कुठल्या कलाकारांनी, नेत्यांनी, कुठल्याही व्यक्तींनी, सामान्य व्यक्तींनी सुद्धा कुणाशी मैत्री करायची, कुणाशी कसे संबंध ठेवायचे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याचं भांडवल करून त्यालाच फक्त कशी ग्लोरीफाय करता येईल. आणि मुख्य मुद्दा बघा, आता तुम्हीच लक्षात घ्या, समाज माध्यमांमध्ये संतोष देशमुख यांना न्याय द्या किंवा ते गुन्हेगार पकडले गेलेत का, त्याच्या मागे जे खंडणीचं जे कारण आहे ते काय प्रकरण आहे, ते तडीसला गेलंय का? तिथं एक जातीद्वेषावरून म्हणजे ज्या सुरक्षा रक्षक होता त्याला जातीवाचक काहीतरी शिव्या देण्यात आल्या, मारहाण करण्यात आली, त्या प्रकरणाचं काय आहे? आपल्या देशात माणसाला माणसासारखंच वागवलं गेलं पाहिजे, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे. तिथं अन्याय होता कामा नये. मग तो कुठल्या, मग तिथं तुम्ही असं प्रसार माध्यमातनं हे पसरवू नका की तो या जातीचा होता, तो दलित होता का कोण होता. तो एक व्यक्ती होता, एक माणूस होता, तो त्याचं काम प्रामाणिकपणे करत होता, तर त्याला संरक्षण देणं सरकारचं काम आहे आणि ते करायलाच पाहिजे सरकारने. तिथं जातीद्वेष किंवा राजकारण आणायचं नाही. आणि हेच जे माझे आक्षेपार्ह मुद्दे आहेत जे मी तुमच्यासमोर आज मांडते, हेच वर्षानुवर्ष हे लोक करत आले की भ्रष्टाचाराचा मुद्दा राहतो बाजूलाच आणि भलतंच प्रकरण समोर येतं. आत्ता तेच चालू आहे महिन्याच्या शेवटी. तेव्हा नागरिकांनी या अशा गोष्टींना बळी न पडता नको त्या मुद्द्यांवर चर्चा करत बसू नका. अभिनेत्रीच्या बाबतीतला मुद्दा एकच महत्त्वाचा आहे की स्त्रियांच्या बाबतीत चारित्र्य हनन करणं हे अतिशय आपल्या इथे सोपी गोष्ट आहे आणि हे आत्ता घडत नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासनं. अगदी 40 वर्षापूर्वीची घटना जरी बघितली ना, 40-50 वर्षापूर्वीची, तर एखादी कॉलेजमध्ये सुंदर मुलगी असेल तर कुठल्याही जुन्या 40 वर्षापूर्वीच्या आपल्या तरुण, आत्ता जे मध्यमवयीन आहेत, 50 वर्ष कंप्लीट झालेले आहेत किंवा अगदी 60च्या आसपास असलेल्या पुरुषांनीसुद्धा हा विचार करावा की हो, आपण पण अशाच काहीतरी चुका आपल्या तरुणपणात केलेल्या आहेत की एखादी व्यक्ती, एखादी मुलगी तिच्या मनाविरुद्ध आपल्याला प्रेम स्वीकारायला नाही म्हणाली किंवा निकार दिला, मग तो कुठल्याही प्रकारे असेल, तर तिला बदनाम करायला मुलं मागं पुढं बघत नव्हती. अरे पण ती मुलगीसुद्धा कुणाची तरी बहीण आहे, ती कुणाची तरी बायको होणार आहे, ती पुढे मागे कुणाची तरी आई होणार आहे, मैत्रीण आहे ती, तिचं स्वतंत्र एक व्यक्तिमत्व आहे. अशा वेळेला चारित्र्य हनन करून तिला कसं समाजामध्ये बदनाम करता येईल आणि त्याच्यातनं मूळ मुद्दा कसा आता हा संतोष देशमुख यांचा बाजूला राहून आमदार आणि अभिनेत्रींमधली शेरेबाजी आता समाज माध्यमांमधनं गाजते.
इथे ठणकावून भूमिका अभिनेत्रीची ही मला अगदी पटलेली आहे. माफी मागायला पाहिजे. जर का कोणीही गैरप्रकारे आक्षेपार्ह वक्तव्य करत असेल तर कुठल्याही स्त्रीने हे खपवून घेऊ नये. आणि एक विनंती आहे, राजकीय नेते असतील, प्रवक्ते असतील, समाज माध्यमांमध्ये समोर येऊन बोलणारे जे लोक आहेत त्यांनी एखाद्या स्त्रीच्या बाबतीतच काय पुरुषाच्या बाबतीत सुद्धा बोलताना त्याचा वैयक्तिक आयुष्य इथं चघळणं योग्य नाही. ते कुठल्याही प्रगल्भतेचं लक्षण नाही. प्रत्येक व्यक्तीला आपलं सामान्य, आपलं वैयक्तिक आयुष्य त्याच्या मताप्रमाणे, त्याच्या आवडीप्रमाणे जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. तिथं आपल्याला टीका टिप्पणी करण्याचा काहीही अधिकार नाही आणि त्याच्यामुळे राज्याच्या कुठल्याही प्रगतीवर वगैरे परिणाम होत नाही. त्यामुळे ते चर्चा करू नका. हे विषय हे फक्त भरकटवण्यासाठी जर का कुठेतरी त्याचा उपयोग होत असेल, ते विषय महत्त्वाचे आहेत, नाही असं नाही, पण ते वेळीच तिथल्या तिथे संपवले गेले पाहिजेत. कोणाकडूनही आपल्या आता ह्या गोष्टी कॉमन झाल्यात की वैवाहिक आयुष्य ज्यांचं कुठेतरी दुभंगलेलं आहे किंवा कुठेतरी बायकोकडून काहीतरी आरोप होतात नवऱ्यांवर, नवऱ्याकडून बायकोला काहीतरी वाईट कुठल्या तरी गोष्टी बोलल्या जातात आणि मग केवळ TRP वाढवण्यासाठी लोक त्या पोस्ट काहीतरी विचित्र अजून शब्द घालून त्या हायलाईट करत राहतात. ही चांगल्या मानसिकतेचं दर्शन नाही, हे चांगल्या लोकशाहीचं सुद्धा दर्शन नाही. कारण जनतेला कुठे ना कुठेतरी लोकांच्या, राजकीय नेत्यांच्या, कलाकारांच्या किंवा मोठे असे जे समाज माध्यमातले लोक आहेत यांच्या वैयक्तिक आयुष्यात जरा गरजेपेक्षा जास्तच इंटरेस्ट असतो. ही मानसिकता कुठेतरी समाज माध्यमांकडून पोचली जाते आणि म्हणूनच या अशा घटना घडत राहतात की कोणावर उत्सुक काही आरोप करते आणि वाटेल ते बोलते. समाज माध्यमांमध्ये जर वावरताना तुम्ही जर का भान ठेवून बोललात तर हे प्रश्न उपस्थितच होणार नाही. पण अशा वेळेला मला जनतेला एवढ्यासाठी जागरूक करायचं आहे की आता हे चर्चेले जाणारे विषय तिथेच थांबवा, आपल्याला महत्त्वाचे आहेत. बीड जिल्ह्यामधली जी गुन्हेगारी पोचली जाते त्याच्या मागे कोण आहे ते गुन्हेगारीचा बिमोड होणं गरजेचं आहे. आणि ही फक्त बीडची घटना नाही, ते हे महाराष्ट्र राज्यात जिथे जिथे घडत असेल तिथे तिथे याच्यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. राजकीय नेत्यांनी त्यांच्या बोलण्यावर, प्रवक्त्यांनी त्यांच्या बोलण्यावर, टीका टिप्पणीवर, आक्षेपार्ह भाषेवर, शब्दांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. अभिनेत्री आहे, चित्रपटातून नाटकातून काम करते म्हणून तिला वाटेल ते बोलण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही आहे. पण अशा पोस्टवरच्या खालच्या कमेंट्ससुद्धा आपल्या देशातील पुरुषांची अतिशय गलिच्छ मानसिकता दर्शवतात. हे चांगलं दर्शन नाही.
चांगलं चित्र नाही. हे निकोप लोकशाहीचं दर्शन नाही. जिथे आपण म्हणतो एकीकडे की स्त्रियांना आपल्या देशात असा मान मिळतो, नदीला आपण मातेचं स्वरूप देतो आणि प्रत्यक्षात जेव्हा एखाद्या स्त्रीवर अन्याय होताना जर का तुम्ही तिला न्याय देऊ शकत नसाल तरी काय हरकत नाही, पण म्हणून त्याच्यावर तुम्ही पण आक्षेपार्ह भाषा वापरायला पाहिजे हे योग्य नाही. कुठेतरी आपले संस्कार आपण त्याच्यातनं दाखवत असतो, हे जरा याचं थोडं तरी भान सर्वांनीच ठेवणं गरजेचं आहे. समाज माध्यमांमध्ये बोलणाऱ्या लोकांनी सुद्धा आणि अशा पोस्टमध्ये खाली कमेंट करणाऱ्या लोकांनी सुद्धा. मुख्य मुद्दे जे आहेत, हत्येचा तपास, ही जी गुन्हेगारीची घटना घडली त्याच्या मागे काय मानसिकता होती, म्हणजे एवढा काय संताप होता की काय कारण होतं की फक्त तिथं थोडी बाचाबाची झाली, थोडीशी मारहाणही झाली असेल, ठीक आहे, संतोष देशमुख यांच्यातून चूक झाली असेल, पण चुकीचं प्रायश्चित्त त्यांना करायची संधी देणं, एखादी माफी मागायला लावणं, मग भले समाजमाध्यमांसमोर असू दे, अशी कुठेतरी तडजोड न करता निर्घृणपणे हत्या करणं हा एकमेव उपाय तुमच्याकडे राहिला होता का? का आपला रागावर हल्ली नियंत्रणच राहणं बंद झालं की एखाद्या गोष्टीचा राग आपल्याला इतका येतो की त्या व्यक्तीला आपण संपवायलाच निघतोय? ही मानसिकता कुठेतरी वाढत चालली आहे. मी फक्त ह्या गुन्हेगारांच्या बाबतीत बोलत नाही आहे, एकूणच मी हा बोलते की गुन्हेगारीचं स्वरूप जे वाढत चाललंय त्याच्या मागे ही मानसिकता आहे. याला कारण आहे की समाज माध्यमांमध्ये सुद्धा, मालिकांमध्ये बघा, चित्रपटांमध्ये बघा, वेब सिरीजमध्ये बघा, कुठलीही माध्यमं असू दे, आपल्यावरती हिंसा अंगावर येते, इतकी ती हिंसा समाज माध्यमांमधनं समोर येते. मालिकांमध्ये सुद्धा आपल्याला आवडणारी म्हणजे एखादी व्यक्ती आवडत नाही आहे किंवा ती आपल्या कुठल्या तरी ध्येयाच्या मध्ये मध्ये येते, कुठल्या तरी आपण कारस्थान करतोय आणि त्याच्यामध्ये येते, तर तिला अगदी असं संपवायला एखादी मुलगी तयार असते. इतकं इझी दाखवतात की कायदा आणि सुव्यवस्था, पोलीस वगैरे त्या मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये, त्या वेबसिरीजमध्ये कुठे अस्तित्वातच नसतात. कुठेतरी ती नग्नता, कुठेतरी ती गुन्हेगारी, इतकं स्वरूप त्याचं तुम्ही डोळ्यासमोर लहान मुलांच्या, म्हणजे जे टीनेजर्स आहेत मुळात, की ज्यांना आत्ता योग्य अयोग्य कुठल्या तरी गोष्टीने एकदम ते फॅसिनेट होऊन जातात, अशांच्या समोर तुम्ही फार निगेटिव्हिटी आणताय. हे सुद्धा समाज माध्यमांनी कुठेतरी भान राखणं आणि अशा मालिका प्रसारित होऊ देणं मालिकांच्या वेगवेगळ्या चॅनल्सवर, याच्यावर सुद्धा कुठेतरी कंट्रोल ठेवायला शिका. कारण पॉझिटिव्हिटी कुठूनच मिळत नाही, ना नेत्यांच्या भाषणातून मिळते, ना समाज माध्यमांच्या मालिकांमधून मिळते.
ना आजूबाजूला चाललेल्या घटनांमध्ये की जिथं असंख्य खरं सांगायचं तर चांगली चांगली मुलं आहेत जी देशाविदेशात चांगली कामगिरी करतायत, ऑलिम्पिक्समधनं आपण पदकं आणतोय, वेगवेगळ्या खेळांमध्ये कुठे ना कुठेतरी भारतीय मुलं जे आत्ता गुकेश जो आहे 18 वर्षाचा मुलगा, काय वर्तन आहे त्याचं, अरे त्यांना प्रसिद्धी द्या की तो कुठेतरी तुम्हाला आयडॉल वाटायला पाहिजे. पण ते न करता अशा माध्यमांमध्ये निगेटिव्हिटीला जी तुम्ही प्रसिद्धी देताय ना ती कुठेतरी थांबवा. राजकीय नेते जे गुन्हेगारीचं कुठेतरी प्रदर्शन असं मी नाही म्हणू शकत, पण एकूण त्यांनी जी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय पक्षांनी जी गुन्हेगारी पोचलेली आहे ना ते आता कुठेतरी हाताबाहेर चाललेली आहे. त्याच्यावर मुळातच अंकुश ठेवण्यासाठी जनतेने जागरूक होऊन अशा नेत्यांना सभागृहात जाण्यापासून रोखणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत हे राजकीय नेते, हा राजकीय पक्ष, हे प्रभावशाली लोक जोपर्यंत समाजात आहेत, अस्तित्वात आहेत, तोपर्यंतच या गुन्हेगारांना संरक्षण आहे. नेत्याच्या मागची ढाल गेली की नेत्याचं संरक्षण गेलं, गुन्हेगारी आपोआपच संपेल. म्हणून म्हणते कुठेतरी लोकशाहीचं जिवंत चित्रण दिसू दे. आणि आता आपल्याला गरज आहे की लक्ष विचलित करणाऱ्या कुठल्याही पोस्टवर जास्त चर्चा न करता तिथे फक्त जी गोष्ट तुम्हाला चुकीची वाटते तिथे निषेध दर्शवा. पण संतोष देशमुख यांच्यासाठीचा न्याय, दिशा सालियान, सुशांत सिंग राजपूत, बदलापूर प्रकरण, जे काही परभणीमध्ये घडलं, वेगवेगळ्या ज्या गंभीर गुन्ह्यांमध्ये जशी हिट अँड रनची केस, वेगवेगळ्या गुन्हेगारांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल आणि कायदा सुव्यवस्थेचं राज्य कसं प्रस्थापित होईल हे आपण जनतेने आता ठरवायचं आहे. कारण आपल्या दबावावर आपण सरकारला हे करण्यासाठी भाग पाडू शकतो. कुठेतरी सतत ही मागणी जनतेकडनं येणं गरजेचं आहे. त्यामुळे या मुद्द्यांपासून भरकटू नका. भ्रष्टाचाराचा मुद्दा असू दे, गुन्हेगारीचा मुद्दा असू दे किंवा अशा गंभीर घटना की ज्यामुळे दूरगामी समाजावर जे परिणाम होणारे आहेत त्या मुद्द्यांमध्ये आपलं लक्ष भरकटवू देऊ नका. ही एक कळकळीची विनंती आहे. त्यामुळे आपल्याला आत्ता जी गरज आहे ती ही जी कोवळी मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्या संरक्षणासाठी कुठेतरी आपल्याला जागरूक राहायचं आहे. ही जी गुन्हेगारी घडते त्याला कुठेतरी आपल्याला अंकुश लावण्यासाठी आपल्याला जागरूक राहणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी न्याय मिळवण्यासाठी सरकारवर दबाव आणणं गरजेचं आहे. आणि या सर्वांमध्ये आपण स्वतः जागरूक राहून स्वतःची सुरक्षितताही तेवढीच गरजेची आहे. म्हणून डोळे उघडे ठेवा आणि स्वतःच्या बुद्धीने विचार करून एकांगी कुठल्याही पक्षाचा, व्यक्तीचा, घटनेचा विचार करू नका. सर्वांगीण विचार करून मग आपलं मत व्यक्त आपण करूयात. पण त्याहीपेक्षा गरजेचं आहे न्यायासाठी मागणं करणं सोडायचं नाही.
त्यामुळे जिवंत लोकशाहीचं जर का आपल्याला चित्र निर्माण करायचं असेल या देशामध्ये, या प्रदेशामध्ये, आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, तर गरजेचं आहे स्वतः आपल्यामध्ये आपल्या जिवंतपणाची जाणीव आपल्याला असणं. आपण एखाद्या व्यक्तीच होणं जेव्हा बंद करतो ना, तेव्हा आपल्यातलंच जिवंतपणाचं लक्षण आपण मारून टाकलेलं असतं. हा पहिला विचार तुम्ही जेव्हा मनात आणाल ना, तेव्हाच समाज जिवंत होईल. त्यामुळे माझ्या मुद्द्यांचा तुम्हाला जर का विचार करावासा वाटला, ते योग्य वाटले तर जरूर कमेंटमध्ये लिहा. काही चुकत असेल तर जरूर सांगा. एखादा मुद्दा राहिला असेल तर तुम्ही मला आठवण करून तर जरूर सांगा. पुढच्या मुद्द्यांमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तो घेऊ शकतो. पण कृपा करून जागरूक राहून, सतर्क राहून आपल्या समाजाच्या सुरक्षिततेकडे आता आपण लक्ष देऊयात. नमस्कार.